मध्ये कोणी कुणाचीही गाडी सोडली जाणार नाही, फक्त कमिटीची गाडी पट्ट्यावरती फिरत राहील. गाडी होणार
आडवं दिसतंय.
पट्ट्यावरती गाडी मालकांना सूचना आहे, जर डकली गाडी झाली यात्रा कमिटीची पोरं जागोजागी उभे आहेत, गाडीचं नुकसान झालं काही झालं तर यात्रा कमिटी जबाबदार नाही.
नाही अजून चालू झालं नाही.
झालं.
यातच होणार नऊ चालू.
त्याचबरोबर या ठिकाणी ड्रोनचं शूटिंग या ठिकाणी होणार आहे. नंबर हा ड्रोनद्वारे दिला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी पट्ट्यावरती माजी पंचायत समिती सभापती अजय पाटील साहेब यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
गाडी बसून नाही, मी स्टेज जवळ आहे. आहे ना स्टेजच्या खाली पाहिजे.
हजरत पीर उर्सानिमित्त भव्य आणि दिव्य अशा बैलगाडी शर्यतीचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये सुरुवात होत आहे. या ठिकाणी वडगाव पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. कमिटीच्या सर्व मुलांना आपल्या सूचना आहे मिणचेच्या, सर्वांनी आपण काट्या घेऊन त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. गाडीच्या पाठीमागे कुठलीही गाडी टकली होणार नाही याची आपण दक्षता घ्यायचं आहे.
यालय ना, आडवे आले का?
येते चालू घेऊ.
ठीक आहे, बघ.
दिसते दिसते.
उभा केला आडवं दिसतंय. चाललं.
त्या खाली ज्या गाड्यांचं वांदे चालू आहे त्या दोन्ही गाड्या आता कॅन्सल होणार आहेत बघा.
आता उभा आहे. आणि आडवं गेल्यावर
मगाशी तुम्हाला तीन वेळा सूचना दिल्या आहेत.
आडवं गेल्या आडवं दिसतंय ना का?
हा दिसते.
मग आडवंच करतो, कारण पैरे देत बरोबर. बघा आता आडवं.
आडवं बोलते
त्या दोन्ही गाडी मालकांना सूचना आहे, खाली ज्या गाडी वांदे चालू आहे दानोळी दोन्ही गाड्या आपल्या कॅन्सल होणार आहेत.
तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आलेलीच पैरे इथं.
दोन मिनिटांमध्ये आपलं सगळं थांबवायचं, तुमची भांडणं या पट्ट्यावरती चालणार नाही. दोन्ही गाडी मालकांना सूचना आहे, आपली गाडी दोन मिनिटात आपलं सगळं थांबवा, अन्यथा गाडी आपल्या दोन्ही कॅन्सल होणार आहेत. आपलं घ्या आणि बस हे करून जावा. मैदान हे रास्त होईल. अनेक वर्ष भागामध्ये गाजलेलं नावाजलेलं मिणचे मैदान. या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाची या ठिकाणी गाडी या ठिकाणी आलेली आहे.
काय नाव बैलांचे?
विष्णू पहिलाच नाव.
विष्णू.
हा विष्णू.
कोणत्या गावचे?
कोल्हापूरचे काय दानोळीचे.
कोल्हापूर आणि दानोळीची गाडी आलेली आहे.
हा.
दादा, कोणत्या गटात आहे गाडी? कोणतं गाव?
दानोळी.
दानोळी. नाव कसे बैलांची?
पाहिजे.
दानोळी.
कुठलं गाव?
वडंगे पोलीस पाहिजे आणि तिकडचा आहे तो दानोळी पाहिजे. गाडीवान कोण आहेत?
अमोल चव्हाण.
अमोल चव्हाण दानोळीचे.
थंडगार लस्सी, गार बिसलेरी पाण्याची पट्ट्यावरती कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व शिक्षण सभापती माननीय श्री प्रवीण यादव साहेब यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आदतच्या गाड्या मित्रांनो भरपूर आलेल्या आहेत.
टू व्हीलर वर ना दुसऱ्या चौशात.
जा कोणत्या गटात आहे? दुसरा चौसा.
हम्म अक्षय डोल.
गाडीवान कोण आहेत? अक्षय. बैलांची नाव कशी?
हे हरिपूर बंड्या
हरिपूर पंड्याने
आणि आंबप चिमण्या.
अंबप चिमण्याने हरिपूर पंडा दुसरा दिवसामध्ये पळणार आहे ती.
नाही जाते.
खाली मित्रांनो गर्दी जास्त आहे, बघूया आपण. जनरलला गाडी आहे का बघ गटाला आहे.
पहिल्यापासून आम्ही हल्लेलो नाही की रे मी पहिला बस कुठे आम्ही मी हल्लेलोच नाही ना आल्यापासून.
दादा कोणत्या गटात आहे? जनरलला. नाव काय पहिल्याच माहित आहे?
मी ना ते काय काय ना ते ना
पांढऱ्या फाकड्या. कोणत्या हे गाडीवान कोण आहेत?
गाडीवान गॅसको.
जास्त दानोळी. फाकड्या आणि पलीकडचा त्याचं पैरा आहे तेव्हा. पैऱ्याचं नाव काय माहित आहे का?
पहिलेच नाव
उजगाव डॉक्टर करगणी त्यांचं ते पैरा आहे. हे मित्रांनो जनरलमध्ये Ajay Bange.
अरे एक पोरगी घेऊन आला इकडे म्हणतात मी आलो रे.
मला कोणत्या गटात आहे?
आता आता
आदतला. गाडीवान कोण आहे?
सचिन लाट.
सचिन लाट. बैलांची नाव कशी?
थंडगार लस्सी, गार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल.
तारनाव सर्जा.
आणि पलीकडचा
वैशाली थंड पेय उपरे.
बकड दुसरा चौथा आदत गाड्या भरपूर आलेल्या आहेत. जनरलच्या आपल्याला एवढ्या काही दिसत नाहीत, कारण काल करोलीमध्ये पण मैदान मोठं झाले त्याच्यामुळे. माव कोणतं गाव?
मुडशिंगी.
मुडशिंगीचे. बैलांची नाव कसं? हा कोणता?
कॅडबरी हरण्या.
कॅडबरी हरण्या बैजा.
बैजा.
शिरोली पाहिजे.
कोणत्या गटात पळणार आहे?
शिरोली बैजा. ही दुसऱ्या चौथ्या गटात पडणार.
दुसरा चौसाला. गाडीवान कोण आहे?
गाडीवान अमर शिंदे गॅस्को.
अमर शिंदे गॅस्को या गाडीमध्ये.
त्यामुळे आम्ही थांबलोच नाही कुठे.
भाऊ कोणतं गाव?
सावळ.
सावळ. बैलाचं नाव कसं आपल्या?
सायलेंट वशा.
सायलेंट वशाने.
हौशा.
सायलेंट वशाने हौशा. कोणत्या गटात पळणार आहे?
वरले.
जनरलला.
जनरल.
जनरलला. गाडीवान कोण आहेत?
कांदा मामा.
दादा, कोणत्या गटात आहे गाडी? कोणत्या गटात पळणार आहे?
ही आदत मध्ये.
आदतमध्ये पळणार आहे.
हम्म. ए ए ए
आदतमध्ये पळणार आहे.
आदत मध्ये हा.
कोणतं गाव?
हे आळत्याचा, ही भेंडवड्याचा.
गाडीवान कोण आहेत?
विनोद रांगोळे.
बैलांची नाव कशी?
हे तुफान आणि ह्यो गुलब्या.
तुफान आणि गुलब्या आदतमध्ये पळणार आहेत. जनरलचे नाहीत मित्रांनो जास्त गाड्या. एक सलगर भाऊंची जनरलला आहे बहुतेक गाडी. बघूया विचारून त्यांना.
मोठे शंभर टक्के.
मामा, कोणतं गाव?
आपण आमची जनावरांना जनावरांना आम्ही
मामा, कोणतं गाव?
सलगर.
सलगर. बैलांची नाव कशी?
नकऱ्या आणि बैजा.
नकऱ्या आणि बैजा. सलगर मामांचे बैल आहे. ती गाडीवान कोण आहेत?
उत्तम हक्की.
उत्तम हक्की म्हणून गाडीवान आहेत.
हा, रमेश खरात आहे बैजा, नकऱ्या किसन हक्की.
ठीक आहे. दादा, कोणत्या गटात गाडी आहे?
बघ.
बगडामध्ये. नाव कसं बैलाचं आपल्या?
बैलाचं नाव बैलाचं नाव का? सुंदर आहे.
आणि पलीकडचा आहे तो सुंदरी आणि राजा ही बगडमध्ये पळणार आहेत. गाडीवान कोण आहेत? पार्थ पाटील म्हणून गाडीवान आहेत. दादा, कोणत्या गटात गाडी पळणार आहे?
जनरल.
जनरलला. नाव कशी बैलांची? इकडचा आहे हा कोणता?
चिमण्या.
चिमणे आणि इकडचा?
छब्या होता, छब्या.
चिमणे आणि चप्या. गाडीवान कोण आहेत? बंडा किल्लारी यात गाडीवान आहेत आपले बंडा भाऊ आहेत.
हा, पहाटे लावली पहिले.
अहो जनरलला ना बगडामध्ये. बैलांची नावं कशी? हा कोणता? बैजा आणि हे मित्रांनो दोन्ही बैजाच आहेत, बगडामध्ये पळणार आहेत. कोणतं गाव? सांगलीवरून हे मामा आलेले आहेत. गाडीवान कोण आहेत? बंडा खिलार आहेत. बंडा भाऊच यामध्ये पण गाडीवान आहेत. पट्टा भरपूर लांब आहे, ते पब्लिक पण दिसतंय तिकडे, पट्टा आहे पूर्णपणे असा. मैदान मित्रांनो मिणचेमध्ये आहे. मिणचे ती शाळा कोणती हो? आदर्श, आदर्श काहीतरी आहे ना? आदर्श, आदर्श शाळेजवळ आहे. तुमची कुठे इकडं? आदर्श शाळा म्हणून आहे मिणचेमध्ये, मिणचे पेठ वडगाव मिणचे इकडे आहे. दादा कोणत्या गटात आहे? होय, कोणत्या गटात आहे?
आदतला.
आदतला. हेच पहिलं एक आहे.
हा हा
काय नाव बैलाचं? सुळ सुळकुड वशा आणि राशिवडे नखऱ्या. गाडीवान कोण आहेत? गाडीवान यायचे आहेत मित्रांनो यांचे अजून. दादा मैदान मिणचेमध्ये आहे, मिणचे. मला पण काल रात्रीच समजले.
थंडगार लस्सी, गार बिसलरी पाण्याची बॉटल आहे. वैशाली चंद्रशेखर हुंबरे.
दादा कोणतं गाव?
हा मिणचे का?
कोणतं गाव? मिणच्याच.
टॉपचा विषय होणार बाबा दादा.
होय काय?
होय होय.
काय बैलांची नाव कशी आहेत आपल्या?
नाव
बैलांचं नाव कसं?
मुरकी पाखऱ्या.
पाखऱ्या. आणि पलीकडचा फुल्या.
फुल्या.
मिणच्याच आहे आपण. गाडीवान कोण आहेत? बंडा खिलारी. बंडा बघ
शेड्डू मारून सांगतो, गाडी एकच होणार एवढं लक्षात ठेवायचं. बाबुराव साळुके विषय संपला मिंच्याला.
लाईव्हला विषय की.
मित्रांनो, हे दादा सकाळी साडेआठ वाजल्यापासून आपल्या संघ होते आणि पहिला एंट्री यांचीच झालेली आहे. यांची आदतला गाडी आहे. दादा, आपलं गाव कोणतं?
तुळशी तासगाव.
गाडीवान कोण आहेत?
शिरगाव.
बैलांची नाव कसं? हा कोणता आणि पलीकडचा?
निशा. शिर्या.
थंडगार लस्सी, गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल. थकलेल्या जीवाची ताण भागवा. थंडगार लस्सी, गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
दादा, कुठल्या गटात आहे?
वैशाली थंड पेय फ्री.
कुठल्या गटात? गट कोणता?
चौसा.
मित्रांनो, ही गाडी दुसरा चौसाला आहे. कोणतं गाव?
हेरले.
हेरलेच. बैलांची नाव कशी?
पेमेंट छब्या आणि ओ याचं नाव काय?
बैजा.
बैजा.
यड्राव बैजा.
येड
यड्रा बैजा आणि एम छब्या.
एम डी छब्या.
येड्राव पाहिजे पलीकडचा का?
यो यो
यो यो यड्रा बैजा यो आणि
येड्राव पाहिजे मित्रांनो हा आहे आणि एम डी छब्या पलीकडचा आहे.
हे हेरल्याचा एम डी छब्या.
गाडीवान कोण आहेत?
कृष्णा यड्रावचा शिरोजा शिरो कृष्णा.
शिरोळचे कृष्णा म्हणून गाडीवान आहे ते. कोणत्या गटात पळणार आहे?
दुसरं चौसष्ट.
दुसरा चौसाला. दादा, कोणत्या गटात आहे?
दुसरा चौसाला.
दुसरा चौसाला. कोणतं गाव?
चिपरे.
चिपरी. बैलाचं नाव कसं या आणि पलीकडचा आहे तो?
छब्या. नकऱ्या नकऱ्या.
नकऱ्या आणि छब्या दुसरा चौसामध्ये आहेत मित्रांनो. गाडीवान कोण आहेत?
गाडवान पिंटू कोकरे.
पिंटू कोकरे गाडीवान आहेत यावेळी.
आणि बांधव.
कमेंटला तुमच्या रिप्लाय देऊ शकत नाही, उन्हामुळे सर्व स्क्रीन अशी काळी काळी दिसत आहे. हे बघा, कॅमेराला लगेच फिरला बैल आपला.
त्यासनी आता सवय झाली हो.
कोण आहे ते?
टोप.
कोणतं गाव?
टोप टोप.
तो बैलांची नाव कशी? हा कोणता?
फुल्या.
हा फुल्या. आणि पलीकडचा आहे तो सरजा.
सर्जा.
कोणत्या गटात का पळणार गाडी?
दुसरा चौसा.
दुसरा चौसाला. गाडीवान कोण आहेत?
पप्पूला.
पप्पूदा गाडीवान आहे त्याच्यावर.
थंडगार लस्सी, गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल. थकलेल्या जीवाची ताण भागवा. थंडगार लस्सी, गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल. वैशाली थंड पेय हुपरी.
दादा, कोणत्या गटात आहे गाडी?
दुसरं चौसाला.
दुसरा चौसाला. गाडीवान कोण आहेत?
सचिन लाट.
बैलाचं नाव कसं?
बुलेट पाहिजे.
बुलेट पाहिजे आणि
मुडसिंगी चिमणे.
मुडशिंगी चिमण्या दुसरा चौसामध्ये आहे मित्रांनो.
नऊ बॉल बैल दादा विचारा त्याला प्रश्न.
दादा कोणतं गाव?
वडगाव.
वडगाव. बैलाचं नाव कसं आपल्या?
गजा.
गजा. कोणत्या गटात गाडी पळणार आहे?
चौदुसशे चौसष्ट.
दुसरा चौथा. आणि या बैलाचं नाव काय?
मेजर नाग्या.
मेजर नाग्या आणि गजा. गाडीवान कोण आहेत?
संदीप पवार.
संदीप पवार. मित्रांनो, ब्लर या लागल्या स्क्रीनला, त्यामुळे कमेंटला उत्तर देऊ शकत नाही.
थंडगार लस्सी, आधार कार्ड दिले जाणार नाहीत. थंडगार लस्सी, गार बिस्लरी पाण्याची बोटल मिळेल. वैशाली थंड पेय हुपरी.
आदतच्या आणि बगडाच्याच गाड्या जास्त आहेत मित्रांनो, कारण काल करोलीला मैदान झाले त्याच्यामुळं. मैदानावर पण आता हळूहळू पब्लिक ढीग येत आहे. आदर्श संकुल मिणचेमध्ये हे मैदान आहे बरोबर, त्यांच्या दारातच आहे त्या शाळेच्या. ही शाळा तुम्ही पाहू शकता.
कुठं आहे तुम्ही?
कुठल्या गटात आहे?
हा,
ए तू नंबर पुढे.
कोणत्या गटात आहे गाडी?
आदत.
दादा कोणत्या गटात आहे?
आदतला.
आदतला. गाडीवान कोण आहेत?
अडवान पकाभाऊ शिरोले.
बैलांची नाव कसं? हाय हा जागवार, हरण्या आणि फुल्या आदत गटामध्ये झाल्यात वाटतं.
तो जागवार हरण्या, तो फुल्या.
तर मित्रांनो, यामध्ये जनरलच्या गाड्या कोणकोणत्या येणार हे आपल्याला पण काही फिक्स माहीत नाही, कारण काल करोलीमध्ये मैदान मोठे एक लाखात झालेलं आहे. इथं सलगर भाऊंची एक दोन तीन गाड्या आपल्याला फक्त जनरलच्या भेटलेल्या आहेत.
या शाळेच्या भिंतीकडे, भिंतीच्या कडेला ज्या गाड्या टू व्हीलर लावलेल्या आहेत, त्या सगळ्या गाड्या काढून घ्यायच्या आहेत.